थोडा त्रास नाही झाला तुकोबारायांना. मारलं मारलं, काठीने मारलं, तरी सुद्धा तुकोबारायांनी त्यांच्या चरणावर पुन्हा चला माऊली. आणि संसार काय एवढा ऊस, किती ऊस होता, पण लात मारली म्हणले संसाराला. लाथाळीला संसार केला षडौर्मीचा मार. संसाराला लात मारली, संसाराच्या नावाने शून्य घातला म्हणले शून्य. संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. कारण संसाराला लात मारायची आणि शून्य घालायचं एवढं सोपं नाही. बरं, शून्य कशाला म्हणतात? ज्याला काय किंमत नाही त्याला शून्य. बर, शून्याला जर किंमत आणायची म्हणलं तर त्याला काय करावं लागेल? त्याला कोणाची तरी संगती करावं लागेल. समजा एक आकडा काढला, त्याच्यावर शून्य दिला, किती झाले? त्याच्यावर एक दिला 100, अजून एक दिला, अजून एक, 1 लाख, अजून एक दिला. बर, आता शून्याची किंमत वाढली का कमी झाली? आणि त्याच्या पुसून काढले हो. महाराज म्हणले, फाटा पहा पुसोनिया, एके दाखविले 10, फाटा पहा पुसोनिया. तसं तुमच्या आमच्या जीवनाची जर काहीतरी महती गाजवायची असेल, जीवनाचं सोनं करायचं असेल तर संगती करावं लागल. कुणाची संगती करावं लागल? संत.